माझ्या व्यथा मी सांगू कुणाला, माझ्या व्यथा मी सांगू कुणाला, नोकरी लागत नाही आणि शेती परवडत नाही, नोकरी लागत नाही आणि शेती परवडत नाही. म्हणूनच बार्शी तालुक्यातील तरुणांकरता नवं उद्योजक घडावे यासाठी छत्रपती संभाजी महाराज उद्योगक्रांती अधिवेशन हे रविवारी 25 मे रोजी यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक सभागृह बार्शी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या अधिवेशनामध्ये उद्घाटनाकरता महाराष्ट्र राज्य अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्रजी पाटील या अधिवेशनाच्या उद्घाटनाकरता येत आहेत. त्यांच्यासोबत या अधिवेशनाचे अध्यक्ष श्रीमान राजेंद्रदादा पवार, चेअरमन बारामती ॲग्रो लिमिटेड, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि महाराष्ट्रातलं सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आयोजित करणारे राजेंद्रदादा पवार हे या अधिवेशनाचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर या अधिवेशनाची सुरुवात झाल्यानंतर उद्घाटन झाल्यानंतर पहिल्या सत्राला सुरुवात होईल. पहिलं सत्र हे डॉक्टर संदीप तांबारे यांचं व्यापारात यशस्वी होताना व्यसनमुक्त असणं ही पहिली पायरी या विषयावरती त्यांचं त्या ठिकाणी मनोगत आणि व्याख्यान होणार आहे. त्यानंतर दुसरं सत्र आपण आयोजित केलेलं आहे. दुसऱ्या सत्रामध्ये रवींद्रजी ढवळे जे CA आहेत पुण्यामधील नामांकित उद्योग व्यवसाय त्याचबरोबर सबसिडी कन्सल्टंट पुण्यामध्ये काम करतात, ते या दुसऱ्या सत्रामध्ये संबोधित करणार आहेत. त्यांचा विषय आहे उद्योगातील आव्हाने, संधी व नियोजन, कशा प्रकारे आपल्याला नियोजन करून उद्योगामध्ये यशस्वी होऊ शकतं त्याबद्दल ते मार्गदर्शन करणार आहेत. आणि या सत्राचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी शेळके साहेब आहेत, जे सोलापूर जिल्हा विकास प्रबंध नाबार्डचे प्रमुख आहेत, ते या सत्राचे अध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर तिसरं सत्र होईल. या तिसऱ्या सत्रामध्ये माननीय प्राध्यापक किरणजी आवटे, जिल्हा उद्योग समन्वयक, हे उद्योग व्यापार यात नियोजनांचा विविध योजनांचा लाभ कसा घेता येईल याबाबत ते मार्गदर्शन करणार आहेत. या तिसऱ्या सत्राचे अध्यक्ष सन्माननीय रामजी वाखर्डे साहेब, सोलापूर जिल्हा लीड बँक मॅनेजर आहेत, ते या सत्राचे अध्यक्ष राहणार आहेत. त्यानंतर चौथं सत्र होईल, ज्या चौथ्या सत्रामध्ये आपण महाराष्ट्रातील नामांकित एक्सपोर्ट इम्पोर्ट करणारे उद्योजक किरण शेठ डोके यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन चौथ्या सत्रामध्ये होणार आहे. त्यांचा विषय असणार आहे आपला माल किंवा वस्तू परदेशी बाजारात पाठवण्यासाठी काय तयारी करावी, म्हणजे कोणत्या तयारीचा माल तुमच्याकडे कोणत्या दर्जाचा असावा त्याबाबत ते मार्गदर्शन करणार आहेत आणि कसा त्या ठिकाणी माल तुमचा परदेशामध्ये पाठवता येईल यासाठी ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर याच चौथ्या सत्रामध्ये आणखी एक मार्गदर्शक म्हणून आपण ज्यांना निमंत्रित केलेलं आहे ते राजशेखर पाटील हे प्रयोगशील शेतकरी आहेत की ज्यांनी त्यांचा विषय आहे या सत्रामधला माळरानाच्या किंवा बर्डी शेतामधून करोडपती होता येतं, त्याचं उदाहरण म्हणून मीच आपल्यासमोर उभा आहे असा विषय त्यांच्या भाषणाचा आहे. कारण का तर त्यांनी स्वतः त्यांच्याच माळरानाच्या जमिनीमध्ये करोडोचं उत्पादन घेतलेलं आहे, म्हणून ते त्या विषयावरती बोलणार आहेत कशा प्रकारे तुम्हाला त्याचं उत्पादन घेता येईल. आणि या सत्राचे अध्यक्ष असणार आहेत बार्शी तालुक्याचे कृषीभूषण नवनाथ कसपटे हे या चौथ्या सत्राचे अध्यक्ष असणार आहेत. आणि समारोपी अध्यक्ष जे का या अधिवेशनाचे अध्यक्ष असणार आहेत ते राजेंद्रदादा पवार हे सर्वात शेवटी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर या दोन सत्र संपल्यानंतर आपण जेवणाची सोय या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी आपण केलेली आहे. सर्व बार्शी तालुक्यातील समाजबांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या अधिवेशनामध्ये उपस्थित राहावं ही सर्वांना नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. धन्यवाद.
कसले कसले?